नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या सात मार्चच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता ह्या आपल्या नंदिनीला शारदाचा फोन आलेला असतो आणि शारदा ही नंदिनीची खूप काही समजूत काढत असते. त्यावर आता नंदिनीसुद्धा आपल्या आईला सांगते की आई, तूच मला सांगते की सासर जे आहे ते अगदी दुधासारखं असतं, त्याला जर जास्त हे केलं तर ते उतू जातं आणि वेळेमध्ये नाही तापवलं तर ते नासतं. तसंच अगदी हे सासर असतं, त्याला जर जास्त अति केलं तर नावं पण ठेवतात आणि नाही केलं तर गृहीत धरतात. अशी कंडिशन आहे सासरची. तू काळजी करू नको आई, मी सर्व काही कंडिशन जी आहे ती सांभाळून घेईल, असं रडतच नंदिनी आपल्या आईला सांगत असते. शेवटी काही जरी झालं तरी मी तुमची मुलगी आहे, तुमचं नाव मी कधीच खराब होऊन देणार नाही आई. बघ तू काय होतं ते. आणि काव्याची तर अजिबात काळजी नको करू आई, तिला पण मी सांभाळून घेईल, मी आहे, त्यामुळे तू निश्चित राहा आई, मी तिला समजावून सांगते. फक्त तुझी आणि आरूची व बाबांची काळजी घे, इकडलं काही टेन्शन घेऊच नको, असं पण इकडे नंदिनी आपल्या आईला सांगते. तर आई बोलते की काळजी घे, ठेवते मी फोन, चल. तर नंदिनी हो असं बोलते आणि नंदिनी ही आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि तो फोन ठेवते. इकडे आता शारदाने सुद्धा फोन ठेवलेला असतो. दुसरीकडे आता नंदिनीचं मन नंदिनीला सांगतं की नंदिनी डोळे पुस, आता रडत बसून नाही जमणार, तू ह्या देशमुखांची काही झालं तरी सून झालेली आहे, तुला आता लढावंच लागणार आहे, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे काव्या जी असते, काव्या आता रूममध्ये आलेली असते. काव्याला सर्व आपल्या बहिणीचं बोलणं आठवत असतं. नंदिनीने ह्या काव्याला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी ते गळ्यामध्ये मंगळसूत्र आता घातलेलं आहे, ते असं काढता येणार नाहीये, असं काव्याही आता रूममध्ये आल्यानंतर आपल्या मनाशी बोलत असते. आता काही जरी झालं तरी ह्या लग्नामुळे मी आयुष्य उद्ध्वस्त करून बसले आहे, परंतु एकीकडे कसं हे लग्न ॲक्सेप्ट करू, दुसरीकडे माझ्या मनात जीव आहे, मी पार्थबरोबर कसा संसार करू, असं पण या काव्याचं मन काव्याला सांगतं. काही जरी झालं तरी मी फक्त पार्थची आहे आणि पार्थ माझा आहे, मी पार्थ कुणाचा होऊन देणार नाहीये, मला हे लग्न मोडायचंच आहे, नाही राहू शकत मी ह्या घरामध्ये, असं पण इकडे ही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता विक्रम दादा हे घरामध्ये असतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलतात की अहो तुम्ही काहीतरी बोला, असं गप्प राहू नका, तुमच्या मनात जे काही आहे ते बोलून सांगा मला, असं पण इकडे विक्रमदादाला मालिनीताई बोलत असतात. त्यावर आता इकडे विक्रमदादा लगेच बोलतात की वाटलं नव्हतं कधी की काव्याचं आणि जीवाचं लग्न होईल म्हणून, आणि दोघांनाही आयत्या वेळी लग्नाला उभं राहावं लागलं. त्या गावकऱ्यांनी हातामध्ये काठ्या घेतल्या नसत्या तर काही घडत नस नव्हतं, असं पण इकडे विक्रमदादा हे मालिनीताईला सांगतात. आपण जे काही निर्णय घेतलेले आहे चुकीचे, त्यामधून आपण नक्कीच मुलांना मोकळं करूयात, त्यांना घटस्फोट देऊयात, असं विक्रमदादा ह्या मालिनीताईला सांगतात.
आपल्या मुलांना जर ह्या लग्नाचा त्रास होत असेल तर ह्या लग्नबंधनातून दोन्ही मुलांना मोकळं करूयात आपण, असं जेव्हा विक्रमदादा या मालिनीताईला सांगतात तेव्हा आता मालिनीताई थोडीशी टेन्शनमध्ये येते. बघ तू, आपण जर त्यांच्यासमोर एकदा विषय जर काढला ना मालिनी, ते कसं लगेच होकार देतील, ते ते म्हणतील तुम्ही अगदी आमच्या मनातलं बोललात. तेवढ्यात आता मालिनी ही विचार करू लागते. दुसरीकडे आता मंजू आणि ही वसू दोघी ह्या रम्याला आता ह्या काव्याविरुद्ध आणि नंदिनीविरुद्ध प्लॅन करण्याचं सांगत असतात. तर रम्या बोलते की नाही बाई, मी काही करणार नाही. तेवढ्यामध्ये आता वसू आत्या बोलते की अगं हाच तर आपल्याला गेम करण्याचा खूप मोठा प्लॅन करण्यासाठी वेळ आलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे. नंदिनी काव्याच्या पाया पडली आणि मला खूप बरंच वाटलं बरं का गं, असं पण ही वसू आत्या खूप हसू हसू या रम्याला आणि या मंजूला सांगत असते. रम्या बोलते की आता नंदिनी आणि ही जी काही काव्य आहे ना, ह्या लग्नामुळे दोघींमध्ये चांगलीच आता कुरघोडी सुरू झालेली आहे, दोघींमध्ये चक्क वाद सुरू झाले आहेत. तर मंजू लगेच बोलते की आज दोघी श्रेयाच्या रूममध्ये झोपणार आहे. तर इकडे मंजूला आता ही आत्या बोलते की हे तर अगदी उत्तम झाले आहे, आता बघ कशा दोघी एकमेकींशी कचाकचा भांडशी भांडतील आणि दोघी एकमेकींना बोलते की तू लग्न केलंच का, दोघी एकमेकींना बोलशील की तू लग्न का केलं गं, तू लग्न का केलं, असं एकमेकींना विचारू लागतील. तर मंजू लगेच बोलते की अगं काव्याने तर त्या नंदिनीच्या झिंज्याच उपटल्या पाहिजे, असं ही मंजू हसतच आत्याला सांगते. आता ही आत्या बोलते की आता काव्य आणि नंदिनीमध्ये बघा कशी फूट पडते ते, नंतर त्यांच्या संसारामध्ये सुद्धा पडणार, असं म्हणत तिघीजणी खूपच हसू लागतात. दुसरीकडे आता काव्या ही आता ह्या श्रेयाच्या रूमकडे चाललेली असते आणि ह्या तिघीजणी बघत असतात. तेवढ्यामध्ये आता या नेमकं काय काय करतात हे सर्व या रम्या वसू मंजू बघत असतात. तर रम्या लगेच बोलते की बघा किती रागाने ती चालली आहे नंदिनीकडे, आता आता नुसती आग लागणार आहे, बघूयात नेमकं काय होतं ते, असं पण रम्या मंजू आणि ही आत्या एकमेकींशी बोलत असतात आणि खूप हसत असतात. त्यानंतर इकडे आता विक्रमदादा हे मालिनीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात आणि बोलतात की थोडंसं विचार कर तू आणि मला निर्णय सांग. तर मालिनी बोलते की अहो त्यांची अजून हळदसुद्धा उतरली नाही, तुम्ही असा कसा विचार करू शकता त्यांच्या बाबतीमध्ये, मला तर तुमचा निर्णय ऐकल्यापासून खूप टेन्शन आले, असं पण इकडे आता ही मालिनीताई आपल्या ह्या विक्रमदादांना बोलते. त्यानंतर आता इकडे मालिनीताई बोलते की मला नाही वाटत हा निर्णय घ्यावा म्हणून, कारण ह्या गोष्टीला खूप घाई होत आहे. तर विक्रमदादा बोलतात की अगं कसं बोलतेस तू हे, तर मालिनीताई बोलते की अहो आज पहिलाच दिवस आहे, आज चोवीस ताससुद्धा झालेले नाही ते, थोडं थांबा तुम्ही, एवढी घाई करू नका. आता मुलांना खूप अवघडल्यासारखं होणार आहे, मला पण कळतंय, स्वाभाविक आहे, थोडा वेळ द्यायला हवा त्यांना असं माझ्या मनाला वाटतं. हळूहळू नक्कीच त्यांच्या मनामधील संकोच दूर होईल, मैत्री होईल.
विषय निघतील आणि बरोबर ते एकमेकांचे होऊन जातील आणि लग्नानंतर होईलच प्रेम, असं पण इकडे ही मालिनी या आपल्या विक्रमदादांना सांगत असते. त्यानंतर दादा बोलतात की अगं तुझा नाही मला हे विचार पटतात अजिबात, हे फक्त एक स्वप्न असल्यासारखं वाटतंय. तर मालिनी बोलते की अहो चार चौघामध्ये ब्राह्मण साक्षीच्या समोर जे काही लग्न केलेले आहे हे लग्न होतील त्यांना मान्य. आपण जर असं विचार केला तर कसं होईल? रात्री आपण जेव्हा झोपतो तेव्हा सकाळी उठेल की नाही याची खात्री देत नाही आपण, परंतु आपण वीस वीस वर्षांची इन्व्हेस्टमेंट करतोच ना, असं पण मालिनी आता खूप काही उदाहरणं या विक्रमदादांना देत असते. शेवटी आपण आपल्या विश्वासावर जगत असतो. सर्व काही नीट होईल याचा विश्वास असतो आपल्या स्वतःचा. मनासारखंच होईल असं नसतं, जे होईल ते आपण ॲक्सेप्ट करायचं असतं आणि जे होईल ते चांगलंच होईल हा विश्वास असतो प्रत्येक मनुष्याचा. लग्नातल्या सप्तपदी अनोळखी माणसाच्या हातामध्ये हात देऊन जरी आपण लग्न करतो तो एक विश्वास असतो. ज्याच्या जीवावर अख्खं माहेर सोडून जेव्हा अनोळखी माणसाबरोबर राहायला येते तो विश्वास, तो असतो खरा विश्वास. आपण आपल्या मुरा मुलांना पर्याय नाही तर एक विश्वास द्यायला हवा, असं पण इकडे ही मालिनी या आपल्या विक्रमदादांना सांगते. बघूयात आपण थोडा वेळ वाट बघूयात काय होतं ते. एवढा लवकरात लवकर नस नको हा निर्णय घ्यायला. कधीही दुसरीकडून उपटून आणलेलं मरगळलेलं झाडसुद्धा चार दिवस प्रेमाने थोडंसं नाराजच असतं. जेव्हा त्याला खत पाणी पाणी वेळेवर घालावं लागतं तेव्हा ते कुठंतरी फुलतं. अशीच कंडिशन आहे या मुलांची सुद्धा. यांचंसुद्धा नातं असं फुलेल, थोडा वेळ असंच राहील. तुम्ही त्यांना मोकळं करा, परंतु समाज, भावकी, नातेवाईक ही काय म्हणतील, सारखे टोचून टोचून बोलतील आपल्याला, काय उत्तर द्यायचं आपण त्यांना? मंजूताई आणि वसुताई बघा काय म्हणतात त्या. म्हणजे आपले जे काही नातेसंबंध आहे ते कायमचे तुटतील हे लगेच डोळ्यासमोर दिसतंय. शेवटी आता हा पर्याय की मुलींच्या आईवडिलांना सुद्धा किती त्रासदायक असू शकतो याचा कधी विचार केला का तुम्ही, असं मालिनीताई या विक्रमदादांना सांगत असते. तुम्हाला पटतं का मी कसल्या गोष्टी सांगते ते डोक्यात बसतात का तुमच्या, असं मालिनीताई विक्रमदादांना बोलतात. त्यावेळी विक्रमदादा बोलतात की पटतंय मालिनी मला तुझं बोलणं बरं का, बघूयात आपण एक संधी देऊयात मुलांना, काय होतं ते पुढे दिसेलच. नाही यातून ते सावरले तर घेऊयात काहीतरी निर्णय, हाच ऑप्शन मग ठेवावा लागणार आहे, असं पण इकडे विक्रमदादा ह्या आपल्या मालिनीताईला बोलतात.
आता काव्य ही या नंदिनीच्या रूममध्ये येते आणि काव्य ही रूममध्ये आल्यानंतर नंदिनीला बोलते की चल ताई घरी, ताई तू घरी चल, मला अजिबात तिथे करमत नाही आहे, हे नेमकं काय सुरू आहे, अगं मला नाही नाही राहावं तिथे, मला खूप टेन्शन आलंय, काय करू मी, असं म्हणत काव्य ही नंदिनीसमोर डोक्याला हात लावते. नंतर पुन्हा काव्या बोलते की ताई तू माझ्या पाया का पडलीस, अगं तू माझी लहान बहीण आहे, मग तू माझ्या पाया का पडावं, असं पण इकडे काव्य ही नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की काव्या तू थोडी शांत राहा. तर काव्या लगेच बोलते की कसं शांत राहू मी ताई, अगं नाही राहू शकत मी शांत. अगं ताई तुझ्या वागण्यावरून तर असं घडलंय की काही झालंच नाही असं वागते तू. ताई जेव्हापासून मी ह्या घरात आले ना तशी माझी खूप घुसमट होते, पळून जावंसं वाटतंय मला इथून लगेच. अगं ती वसू आणि रम्या आहे ना त्या मुद्दामहून त्रास देतात आपल्याला, मी आल्यापासून बघते. त्यानंतर नंदिनी आपल्या बहिणीला बोलते की अगं काव्या थोडी शांत राहा. तर काव्या बोलते की कशी शांत राहू, अगं ताई तू एवढी नॉर्मल कसं राहतेस, नाही राहू शकत मला एवढं नॉर्मल. त्यानंतर आता इकडे ही काव्या इतकी काही भडकलेली असते तर नंदिनी आता तिला बोलते की प्लीज अगं काव्या तू समजून घे. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की मी पार्थला नवरा मानू शकत नाही. तेवढ्यामध्ये श्रेया तिथे येते. श्रेया बोलते की मी वहिनी मी तुम्हाला डिस्टर्ब नाही केलं ना. त्यावेळेस आता इकडे ही नंदिनी असते की नाही हो नाही काही नाही. तर श्रेया बोलते की मी झोपू का इथे तुमच्या रूममध्ये? तर इकडे नंदिनी बोलते की नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, झोपा इथे. नंतर आता इकडे नंदिनीने परमिशन दिल्यामुळे श्रेया तर खूपच खुश होते. आता श्रेया खूप खुश होते आणि तिथून थोडी साईडला जाते. तर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता रम्या ही काहीतरी नवीनच प्लॅन करणार असते. वसू आणि मंजूसुद्धा खूपच खुश असतात. दुसरीकडे आता काव्या, नंदिनी आणि श्रेया ह्या एकाच बेडवरती झोपलेल्या असतात. परंतु कसलं काय नंदिनीला आणि काव्याला झोप लागतच नसते. नंदिनीला सर्व काव्या आपल्याला काय काय बोलते आणि जीवाने आपल्याला कशा प्रकारे सोडून आणलं, आपली सुटका कशा प्रकारे केली हे सर्व क्षण आठवत असतात. आणि जीवाचं आणि आपलं लग्न झालं, जीवाने आपल्या गळ्यात मंगळसूत्र कशा प्रकारे घातले, सप्तपदीचे सात फेरे कशा प्रकारे मारले, हातावर मेहंदीमध्ये तर पार्थचं नाव, हे सर्व आता या आपल्या नंदिनीला आठवतं आणि नंदिनी खूप रडत असते. नंदिनी एकीकडे तोंड करून झोपलेली असते, काव्या एकीकडे तोंड करून झोपलेली असते. दुसरीकडे आता जो काही जीवा असतो तो रूममध्ये बसलेला असतो, त्यालासुद्धा ह्या काव्याचे सर्व काही क्षण आठवत असतात. आत्तापर्यंत काव्याबरोबर आपण काय काय क्षण घालवले होते आणि काय काय काव्याबरोबर स्वप्न बघितली होती. जेव्हा आपण ह्या नंदिनीला इकडे समोर घेऊन आलो तेव्हा काव्य आणि दादाचं लग्न झालं होतं. हे सर्व क्षण जे काही असतात ते आपल्या ह्या ह्या जीवाच्या डोळ्यासमोरून काही जायला तयार नसतात. मित्रांनो, जीवाची खूप कंडिशन वेगळी झालेली असते, त्याला खूप त्रास होत असतो आणि त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. रात्रीची वेळ असते, कॉटवरती तो एकटाच बेडवरती बसलेला असतो. ह्या आपल्या जीवाच्या छातीवर जे काही काव्य नाव लिहिलेलं असतं, गोंदलेलं असतं, हे सर्व आता ह्या आपल्या जीवाला दिसत असतं. तो आरशासमोर जाऊन उभा राहिलेला असतो आणि जे काव्या नाव छातीवरचं असतं ते हात लावून बघत असतो. त्यानंतर आता आपण ह्या आपल्या काव्याला जे काही गळ्यामधील मंगळसूत्र तोडण्यासाठी सांगितलं होतं परंतु काव्याने नकार दिला, हे सुद्धा सर्व क्षण आता ह्या आपल्या जीवाला आठवत असतात. दुसरीकडे जो काही पार्थ असतो तो त्याच्या रूममध्ये असतो. पार्थला सुद्धा सर्व काही नंदिनीबरोबर जे काही स्वप्न लग्नानंतरची बघितलेली असतात ती सर्व डोळ्यासमोरून काही जायला तयार नसतात. त्यावेळेस इकडे आता हा आपला जो काही पार्थ असतो तो सुद्धा ह्या नंदिनीच्या आठवणीमध्ये बुडालेला असतो. आपल्याला तर ही अंगठी ह्या आपल्या नंदिनीने घातली होती एंगेजमेंटच्या दिवशी आणि लग्न तर काव्याशी होऊन बसलंय असं सर्व काही आता ह्या आपल्या पार्थला आठवत असतं. आणि चक्क आपल्या नंदिनीचा आणि हा जीवाचा जो काही लग्न सोहळा पार पडला हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. काव्यासुद्धा जी काही बेडवरती झोपलेली असते तिला सुद्धा सर्व काही जीवाबरोबर घालवलेले क्षण आठवत असतात. आणि आपण इतकं जीवावर प्रेम करत होतो आणि चक्क काय तर पार्थच्या नावाचं गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र ही काव्य आपल्या हातामध्ये घेऊन त्याकडेच बघत राहते आणि नंदिनी झोपली की काय तेही वळून बघत असते. परंतु नंदिनी इकडे जागीच असते, दुसरीकडे तोंड करून झोपलेली असते. फक्त श्रेया ही मध्ये झोपलेली असते. त्यानंतर नंदिनी सुद्धा काव्याकडे वळून बघते तर इकडे काव्यासुद्धा खूप रडत असते आणि नंदिनीसुद्धा आता इकडे झोप लागत नसते. नंदिनीसुद्धा जागीच असते. पार्थसुद्धा त्याच्या रूममध्ये जागा असतो, इकडे जीवासुद्धा त्याच्या रूममध्ये जागा असतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही आपली प्रेमाची गोष्ट या मालिकेमधील आपली जी मुक्ता असते ती मुक्ता आता ह्या आपल्या नंदिनीला समजून सांगण्यासाठी आलेली असते. ती बोलते की हे बघ, आता लग्न झाल्यानंतर जे काही दिव्यामध्ये वात असते त्या वातीसारखं संसारामध्ये तेवत राहणं हेच आपल्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे आता तू मनामधील सर्व काही काढून टाक आणि ह्या संसारामध्ये दिव्याच्याच वातीप्रमाणे तेवत राहा, असं पण इकडे ही मुक्ता आता हे आपल्या नंदिनीला सांगत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ही काव्य जी असते, काव्य ही नंदिनीला बोलते की ताई, आपण हा जे काही लग्नाचा निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये आपण डिवोर्स देऊ आणि मोकळं होऊ, असंही काव्य जेव्हा ह्या नंदिनीला बोलते त्यावेळेस नंदिनी बोलते की नाही काव्या, अगं ज्या जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवून सर्व लोकांसमोर जो काही विश्वास दाखवलेला आहे त्यामुळे मी जीवाची साथ सोडणार नाही आहे, मी जीवाला साथ देणार आहे, असं पण इकडे ही आपली नंदिनी जी आहे ती काव्याला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता हा पार्थ आणि हा जीवा पाठीमागेच उभे असतात आणि ह्या दोघींमध्ये जे काही बोलणं सुरू असतं ते आता दोघेजण ऐकत असतात. आणि ह्या आपल्या नंदिनीच्या तोंडातून सुद्धा हा निर्णय ऐकताच इकडे काव्याला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.